बिबट्याची दहशत कायम, भर दिवसा बिबट्याचा हल्ला, दुचाकीस्वार जखमी. navapur तालुक्यातील बिबट्याचा कहर सुरूच आहे. सविस्तर वृत्त असे की navapur तालुक्यातील खांडबारा जवळील पळसून गावातील रहिवासी शिवलाल कोकणी हे आपल्या गावाजवळील पळशी गावाचे रहिवासी बापू कोकणी यांच्याबरोबर मोटरसायकलवर खांडबारा बाजाराला जात असताना मागे बसलेले शिवलाल कोकणी वय वर्ष 60 यांच्यावर बिबट्याने अचानक हल्ला केला. शिवलाल कोकणी यांच्या पायावर दुखापत झाली असून खांडबारा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते. यावेळी गस्त दरम्यान वन विभागाचे अधिकारी दाखल झाले असून दोन बिबट्याचे पिल्लू आढळून आले. यावेळी स्थानिक परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान वन विभागापुढे बिबट्या नर मादीला जेरबंद करण्याचे मोठे आव्हान आहे. जवळच असलेल्या शेतात बिबट्याचे पिल्लू कॅरेटमध्ये ठेवून बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, navapur तालुका प्रतिनिधी.